माता ऐकायला तयार. हर हर पार्वती मातेचं वचन ते वचन होतं, ध्यास तो ध्यास होता आणि आराधना ती आराधना होती. महाराज शेवटी शिवजी भगवान परमात्मा परत आले, ब्रह्मदेव हतबल झाले. मातेनं सुद्धा आणि पित्यानं सुद्धा पार्वती मातेला सांगितलं की तू आता तुझं त्या ठिकाणी तुझी तपश्चर्या थांबवून घे. पण पार्वती माता ऐकायला तयार नव्हती. पण एक दिवस स्वतः भगवान शिवाला यावं लागलं आणि पार्वती मातेला साक्षात्कार दाखवावा लागला. ब्रह्मदेवा निरोप घेऊन आले दक्षराजाकडे, आपल्या हिमालयाकडे सांगितलं तुमच्या मुलीचा संबंध तुमच्या मुलीच्या मनानुसारच होईल. ऐका जरा, याच काळात नाही त्या बी काळात लव्ह मॅरेज होत. याच काळात होतं, काही विशेष नाही. पार्वती मातेचं शंकर भगवंताचं मॅरेज लग्न कसं आहे? Love marriage. आई वडिलाच्या विरोधात जाऊन. हा ऐकलं नाही पठ्ठीनं, करीन तर हाच नाही तर मरी. हर हर
महादेव.
भगवंतानं महाराज त्या ठिकाणी काय करावं, दोघीकडून त्या ठिकाणी पत्रिका छापल्या गेल्या. पत्रिका छापल्या गेल्या. माहीत पडलं मैना आईला, माझा जावाई म्हणजे राहतो कुठे म्हणे स्मशानात, घर बी नाही, घर नाही, काही प्रॉपर्टी नाही, अंगावर कपडे घालत नाही. झालेला संबंध आईनं मोडला. संबंध मोडला की देवाला आनंद व्हायचा. कोणाला? भगवान शिवाला आनंद व्हायचा. संबंध मोडला की आनंद व्हायचा. पण दुःखात आहे ती पार्वती माता. हिमालयाला सांगितलं भगवंताला, ब्रह्मदेवाला, माझी पत्नी मुलगी द्यायला तयार नाही. खाली बसा बेटा, खाली बसा, खाली बसा भाऊ, बसा खाली. हर हर
महादेव.
द्यायला तयार. बरेच लोक मुली पाहायला जातात. आता हे सीझन सुरू झालं. एक मुलाने एवढ्या मुली पाहिल्या, एवढ्या मुली पाहिल्या. चांगला शिकला होता, सुंदर दिसत होता. खरे ऐकणार आहे तुम्ही? ऐकता नाही खरे? चहा घेता खरे? आणि आम्हाला काय सांग मग लग्नामध्ये चहा चालते का फक्त?
जेवण बी केलं.
सरबत सरबत. हर हर दे बेटा दे.
हा, काही लोकांना गरम चहा चालते, काही लोकांना हर हर.
थंडी.
बऱ्याच त्याला मुली बघितल्या आणि एक दिवस तो मुलगी पाहायला आला. मुलगा नोकरीवाला आहे, सुंदर आहे, घरी प्रॉपर्टी आहे. सगळ्या माणसाला हो सांगितलं आणि आईला विचारलं, याला मुलगी देते का? आई म्हणे, मी मुलीचं लग्न करणार नाही, त्याला मुलगी देणार नाही. मी मुलगी तशी झाली तर चालेल, पण मी मुलगी देणार नाही. का देणार नाही? ऐका रे, अरे मी कथा सांगतोय ओरडू ओरडू. हर हर. आणि कोणी घे म्हणू नका एकामेकाला. तिथं काही या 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 बैठक नाही तुमची. हा, काही तुम्ही साखर येईल नाही कोणाच्या. हा, हर हर.
महादेव.
हा, तुम्ही लग्नाला येले हे भान ठेवा फक्त आणि लग्नामध्ये गोंधळ घालू नका. हर हर. हर हर.
महादेव.
नम शिवाय, नम शिवाय, नम शिवाय, नम शिवाय, नम शिवाय,
नमः शिवाय.
हर हर भोले नम शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
हर हर भोले नम शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय.
नम शिवाय.